हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर हरतालिका असल्या कारणाने मी घरातली सकाळची सर्व कामे आवरून देवपूजा वगैरे करून मी आले होते शिवमंदिरामध्ये. तर मी श्रावण महिन्यामध्ये रोज या शिवमंदिरामध्ये येत होते सकाळी पूजेसाठी. तर मी ज्या मंदिरात येत होते त्या मंदिरात मी हरतालिकेच्या म्हणजे आजच्या दिवशी आले आणि पहिली इथे नेहमीप्रमाणे पूजा अभिषेक वगैरे केला. सगळं काही मी दाखवलं नाही, शेवटी हा व्हिडिओ घेतला आहे. इथे पूजा केल्यानंतर बाजूलाच एक शिवमंदिर आहे, त्या मंदिरामध्ये हरतालिकेची पूजा शिवलिंग वगैरे वेगळं बनवलं जातं. त्या मंदिरामध्ये इथे मी पूजेसाठी आले होते. तर इथे पहिलं शिवलिंगाचं पूजन वगैरे केलं आणि त्यानंतर मी इथे हरतालिकेची पूजा केली. थोडासा माझा व्हिडिओ दुसऱ्यांना घ्यायला लावला होता, पण कॅमेरा बंद होता, त्यांच्या लक्षात आलं नाही. तर नंतर मी हा व्हिडिओ घेतला आहे. तर हे पहा, मग इथे बाजूलाच हरतालिकाचं वेगळा पूजा मांडली जाते, तर तिथे आम्ही पूजा वगैरे केली. तर हे पहा, इथे पूजा वगैरे केली आणि मंदिरामध्ये मी पूजा केली. नेहमीप्रमाणे शिवमंदिरामध्ये अभिषेक वगैरेही केला आणि त्यानंतर माझी घरी हरतालिका पूजा मांडायची राहिली होती. तर मी पूजा वगैरे झाल्यावर निघाले होते घरी जाण्यासाठी. तर आता निघाले आहे घरी जाण्यासाठी आणि घरी गेल्यानंतर लगेचच मी पूजा करायला घेतली, कारण यावर्षी चतुर्थी तिथी दुपारीच लागणार होती, म्हणून सकाळी 12च्या आत पूजा करणं म्हणजे करावा लागत होती. तसं तर 8च्या आतच मुहूर्त सांगितला होता, पण 12पर्यंत चालत होतं. तर हे पाहिजे, इथं आल्यानंतर मी वाळूचं शिवलिंग पार्वती सखी बाजूलाच बनवल्या आणि इथं शिवलिंग बनवून घेत होते. तर वाळूचं शिवलिंग अशा पद्धतीने बनवलं. असं सणवार असं काहीतरी असलं आणि त्यावेळी जो मुहूर्त असतो त्या मुहूर्तामध्येच सगळं काही झालं तर आपल्यालाही छान वाटतं आणि त्या पूजेचाही म्हणजे आपल्याला लाभ मिळाल्यासारखा होतो. आणि मनामध्ये श्रद्धा असेल तर असंही काही नाही, आपल्याला जसं शक्य होईल तसं आपण पूजापाठ करू शकतो. पण एक असतं जे काही मुहूर्त वेळ ठरवलेली आहे त्या वेळेमध्ये झाल्यावर अजूनच बरं वाटतं. तर अशा पद्धतीने इथे मी पूजेची मांडणी केली. तर इथे मी पार्वती सखीची मूर्ती ठेवली. पार्वती सखीची मूर्ती तर ठेवलीच होती, पण मी ताटामध्येही वाळूची पार्वती सखी बनवली होती. कसं आहे ना, आपल्याला मूर्तीवर अभिषेक करता येत नाही, तर शिवलिंगाबरोबर पार्वती सखीचाही अभिषेक करता येतो वाळूच्या बनवल्या म्हणजे. तर इथे मी म्हणजे ओम नमः शिवाय मंत्र जपत याचा अभिषेक करून घेतला. अभिषेक झाल्यानंतर इथे अष्टगंध भस्म वगैरे लावून घेतलं. दीप प्रज्वलित केला होता तुपाचा. गणेशाचं पूजन केलं. अक्षदा, दुर्वा, अष्टगंध, हळदी कुंकू वाहून गणेश पूजन केलं आणि त्यानंतर इथे मी शिवलिंगावर वस्त्र चढवलं, कापसाचं वस्त्र शिवलिंगावर, पार्वती सखीवर. त्यानंतर बेलाच्या पानाने मंत्रजप करत राहिले. बेलाच्या तर मंत्र जप करत इथे मी बेलाचे पानं अर्पण केले. बेलाचे पानं अर्पण केल्यानंतर शिवाला जे प्रिय आहेत असे पांढऱ्या कलरचे, पिवळ्या कलरचे कण्हेरचे फुलं, पारिजातकचे फुलं असे मी सर्व प्रकारचे जेवढे मला मिळाले होते ते मी इथे वाहून घेतलं. शमीचं पान, पिवळे लाल रंगाचे असे वेगवेगळे फुलं मी, धोत्र्याचं फूल वगैरे मी वाहून घेतलं. धोत्र्याचं फूल, फळ आणि त्यानंतर मग 16 पानांची पत्री इथे मी ठेवून घेतली. अशा प्रकारे इथे मी शिवलिंगावर अभिषेक केला आणि पाना फुलांनी सजून घेतलं. तर अशा प्रकारे मी साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली. पंचामृताचा अभिषेक केला. अभिषेक झाल्यानंतर इथे पंचामृताचा नैवेद्य पाणी ठेवून घेतलं. त्यानंतर कहाणी वाचली, आरती केली. अशा पद्धतीने पूजा संपन्न केली. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने मी हरतालिकेची पूजा केली. तर कशी वाटली पूजा नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केलं, लाईक केलं तर थोडासा व्हिडिओ बनवायलाही उत्साह येतो आणि छान व्हिडिओ बनवायची प्रेरणा मिळते. तर नक्कीच सबस्क्राईब करा. यापेक्षाही छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, कारण आपले व्हिडिओ कोणीतरी पाहत असलं ना तर छान व्हिडिओ बनवावेसे वाटतात. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.